समीर बायकर आणि आमचा सँडी थर्ड अंपायर सँडी.
आलंय ओके. नाव नाव ओके आलंय. नाव घेतलंय मी.
कृपया प्रेक्षक सर्व बाउंड्री लाईनच्या बाहेर राहा, कारण सामना अंतिम टप्प्यामध्ये कोणताही वादविवाद होणार नाही.
मोबाईल लाईव्ह लाईव्ह बघा, लाईव्ह बघा.
नाही, लाईव्ह नाही.
तिकडे मी पण शूटिंग करू का? तुला पाठवतो मी.
शिवसाईचे सर्व स्वयंसेवक बाउंड्री लाईनच्या बाहेर उभे राहा.
आहे का नाही?
हा.
गरज आहे का नाही?
पाठव की.
मोबाईल वगैरे हातात घेऊ नका, कारण सामना अंतिम टप्प्याचा आहे, अंतिम सामना आहे, त्यामुळे निर्णय हा योग्य असला पाहिजे.
कुठून करतोय? कुठून करतोय? तिथून नाही कामाची, तिकडून पाहिजे. खांबापासून पाहिजे होते, आतमधून. खांबापासून नाही तर झाडापासून.
अभिषेक डिके, अविनाश डिके, यश डिके,
येणार नाही.
तिकडचे काय नाही एवढे येत.
सोहम डिके, नरेश डिके, निलेश डिके, रमेश डिके पाचच्या बाजूला.
तिथं राहणार.
जरा समोर साईडला थोडं. अंतिम सामना, अंतिम सामन्याला शुभारंभ होतोय. कृपया सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. अंतिम सामन्याला सुरुवात होते. शिवसाई चषकाचा हा अंतिम सामना. पहिला चेंडू आणि नऊच्या माध्यमातून हा अवांतर धाव मिळते ती mulashi variars संघाला. आणि अशा रीतीने संघाची धावसंख्या खातं खोललेलं आहे. पहिला चेंडू खराब चेंडू, पाहूया पुढचा चेंडू एस के सज्ज आणि एस के मारला चेंडू या ठिकाणी. सुंदर असं क्षेत्ररक्षण होतंय ते friend circul dosti group करून आणि या दोन धावा. खरोखर शिवसाई चषकाचा सामना या ठिकाणी खेळला जातोय. या उंच ट्रॉफीचा मानकरी कोण ठरणार आहे ते या ठिकाणी समजणार आहे. या ठिकाणी सुंदर असा फलंदाजी होतो दोन्ही फलंदाजाकडून आणि क्षेत्ररक्षण पण तेवढं तगडं होतं आणि सुंदर असा प्रयत्न पंचांचा कौल येतोय. या ठिकाणी उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करून पहिला खेळाडू बाद होतोय. पंचांचा कौल येतोय आणि पहिला धक्का मिळतोय तो mulashi variars संघाला. अतिशय सुंदर असं देखणं असं क्षेत्ररक्षण करून या ठिकाणी फलंदाजाला बाद केलंय. खरोखर नाविन्यपूर्ण असं क्षेत्ररक्षण झालेलं आहे, कौतुकास्पद असं क्षेत्ररक्षण झालेलं आहे ते friend circul दोस्ती संघाकडून. खरोखर कारण दोन्ही संघ असंख्य सामने खेळून या ठिकाणी पोहोचलेले आहेत, त्यामुळे नो डाऊट त्यांची कामगिरी पण तशी असणार आहे. हा पुन्हा मारला ग्राउंड शॉट आणि या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण होत आहे ते friend circul दोस्ती संघाकडून. पाहूया जयेश आपल्या संघासाठी. जयेश आणि मला वाटतं सूरज दोन्ही बलाढ्य फलंदाज यांनी आपल्या संघाची धुरा आपल्या खांद्यावरती घेतली होती आणि आपल्या संघाला इथपर्यंत येऊन पोहोचवलंय. पुन्हा जयेश मारला हा ग्राउंड शॉट बाउंड्री लाईनच्या बाहेर होतो का पाहूया आणि आपल्या स्वयंसेवकाचा कॉल येतोय, पंचांचा कॉल येतोय. या 4 धावा चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर आणि या सुंदर अशा बॅटच्या माध्यमातून मारलेला चौकार. अतिशय सुंदररित्या या ठिकाणी फलंदाजी करताना जयेश आणि सूरज आपल्या संघासाठी मुळशी वॉरियर्स संघाकडून, मुळशी वॉरियर्स या नावाप्रमाणे दोन्ही फलंदाज आपल्या संघासाठी लढताना आणि पुन्हा एकदा एक सुंदर चेंडू मारलेला पण काहीसा असफल झेल झालेला आहे. 2 धावा मात्र या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण होत आहेत त्या मुळशी वॉरियर्स संघाच्या. अतिशय सुंदर कामगिरी करताना जयेश आणि सूरज आपल्या संघासाठी धाव संख्या झाली ती 11.
हॅलो,
अतिशय 1 बॉल 11. पाहूया फ्रेंड सर्कल कडून काही क्षेत्ररक्षण आणि गोलंदाजी होतोय का.
काही नाही.
दोन्ही नामांकित बलाढ्य संघ, झुंजार संघ. सामना 3 षटकांचा आहे आणि आता मात्र पाहूया पंचांचं काय काय कौल होतो का. या ठिकाणी काहीसं ताळमेळ समज नाही आणि पंचांचा नोचा इशारा आहे आणि एक अवांतर धाव मिळते ती मुळशी वॉरियर्स संघाला. अतिशय पंच म्हणून ज्यांनी खरोखर फुल पंचांची भूमिका, पंचांची चोख कामगिरी पार पाडलेली असा आमचा संदेश आपला संदेश पण आहे. त्याचप्रमाणे निलेशने अतिशय चांगल्या पद्धतीने पंचांची भूमिका बजावलेली आहे आणि आतापर्यंत झालेल्या सर्व सामन्यामध्ये त्यांनी योग्य ते सर्व निर्णय दिलेले आहे. त्यामुळे पंचांचा निर्णय हा अंतिम सामना हा चांगला क्षण इथे आहे. त्यामुळे कोणत्या वाद करू नये. आता तर नो आहे. धावसंख्या झाली ती 12. चला जयेश आणि सूरज पाहूया पुढचा चेंडू आणि या ठिकाणी पुन्हा एक चेंडू मारलेला ग्राउंड शॉट आणि ही अवांतर डिक्लेरेशन माध्यमातून धाव येते. कृपया या ठिकाणी ते राईट साईडला सगळे उभे आहेत, त्यांनी लाईनच्या बाहेर उभे राहा, कारण आपल्याला बॉल लागून कुठला इकडे वादविवाद होता कामा नये. कारण छोट्याशा क्षणासाठी आपण इकडे कुठलाही वादविवाद निर्माण नाही करायचा आहे. त्यामुळे योग्य सहकार्य करायचं आहे मंडळाला. सामना 3 षटकांचा आहे. प्रत्येक गोलंदाज नवीन असेल हे पण आपलं भान असू द्या. सामना कंपल्सरी श्रेष्ठ आहे. खरोखर धावसंख्या झाली ती 13. चला फटाफट करा.
ते त्यांना सांग आता नवीन प्लेअर चालणार नाही, एक वर झाली गेलो ते म्हटलं की एक वरच्या आतमध्ये आला तर आम्ही
आता या ठिकाणी या सामन्यामध्ये कोणताही बाहेरचा नवीन खेळाडू समाविष्ट होणार नाही याची दखल घ्यावी. जो तुम्हाला वेळ दिला होता तो वेळ संपलेला आहे अशी मंडळाकडून आम्ही सूचना जारी केलेली आहे. धन्यवाद. चला पुढचा चेंडू सूरजसाठी, सूरज स्ट्राईकसाठी सज्ज. मुळशी वॉरियर्स कडून सूरज. पाहूया friend circul dosti group कडून हा गोलंदाज ज्याने अतिशय सुंदर कामगिरी केली होती गेल्या सामन्यामध्ये आणि पुन्हा एका ग्राउंड शॉटचा प्रयत्न सूरजचा. आता मात्र खराब क्षेत्ररक्षण होता.
आणि सुंदर असा चौकार या ठिकाणी लागतोय आणि धावसंख्या मात्र बदल होतोय. धावसंख्या होते ती 17. अतिशय चांगल्या पद्धतीने 1 बाद 17, 1 बाद 17 अशी धावसंख्या झालेली आहे ती मुळशी वॉरियर्स संघाची. मुळशी वॉरियर्स नावाप्रमाणे आपली कामगिरी करताना या मैदानावरती या शिवसाई चषकामध्ये दोन्ही संघ पाहूया आपली कामगिरी करताना. या ठिकाणी पुन्हा ग्राउंड शॉट त्या दिशेने मारलेला, पण आता मात्र क्षेत्ररक्षण चांगलं होतंय. एक धाव रोखण्यामध्ये यशस्वी होत ते friend circul dosti group संघ. आता मात्र धावसंख्येबद्दल झाली, धावसंख्या झाली ती 19, 1 बाद 19. पुन्हा एकदा ग्राउंड शॉटचा प्रयत्न आणि सुंदर क्षेत्ररक्षण होते ते friend circul संघाकडून आणि एकच धाव होते समाधान म्हणत होते मुळशी वॉरियर्स संघाला. अतिशय चांगल्या पद्धतीने कामगिरी करताना दोन्ही एक फलंदाज आपल्या संघासाठी जयेश सज्ज. पुन्हा जयेश ग्राउंड शॉटचा प्रयत्न केला आहे आणि क्षेत्ररक्षण मात्र अतिशय कटकट होतंय. कोणता चेंडू ते लावून देत नाहीये आणि एक धाव. आता मात्र धावसंख्या झाली ती 21. आता मात्र शेवटचे काही दोन चेंडू बाकी. पाहूया सुराज, पुन्हा सुराज आणि उंच मारण्याचा प्रयत्न ऑप्शनच्या दिशेने आणि पाहूया चेंडू मारतो का आणि आता या ठिकाणी चेंडू सीमारेषेच्या बाहेर गेलेला आहे. यशने आम्हाला कौल दिलेला आहे, त्याचप्रमाणे निलेशने सुद्धा पंचाने कौल दिला आहे. धावसंख्या मोठा बदल झाला आहे. धावसंख्या झाली ती 25, 1 बाद 25. अतिशय चांगल्या पद्धतीनं नीज राखून अशा फलंदाजी करताना दोन्ही फलंदाज सुराज आणि त्याचा सहकारी. पाहूया या ठिकाणी पुन्हा ग्राउंड शॉटचा प्रयत्न, पण दोन धावाचा प्रयत्न या ठिकाणी बघा आणि दोन धावाचा प्रयत्न मात्र सफल झालेला आहे. खरोखर वाखाणण्याजोगा असं ताळमेळ या दोन्ही फलंदाजामध्ये आणि धावसंख्येत मात्र बदल केला आहे. धावसंख्या झाली ती 27. खरोखर cricket एक असा खेळ आहे जिकडे आपलं पूर्ण नियंत्रण, पूर्ण म्हणजे खेळाडू कुठे असलं पाहिजे, चेंडू कुठे असलं पाहिजे आणि तेच नियंत्रणाचं अतिशय चोख कामगिरी पार पाडताना हे दोन्ही फलंदाज आपल्या संघासाठी उत्तम उदाहरण असं म्हणून या ठिकाणी ते म्हणतात आणि आपल्या संघाला पुरेपूर असं योगदान देत आहेत. बघा पुढचा चेंडू जयेशसाठी आणि जयेशने लोक चेंडू या ठिकाणी ग्राउंड शॉट मारला, चेंडू दोन धाव पूर्ण, तीन धावचा प्रयत्न पाहूया या ठिकाणी क्षेत्ररक्षण काहीसं गचाळ होत आहे ते हे सारखं dosti group संघाकडून, कारण आता संधी होती पण संधी उकलली ती गचाळ क्षेत्ररक्षणामुळे. कारण जेवढं तुमचं क्षेत्ररक्षण चांगलं असेल तेवढाच तुमचा खेळ सुद्धा चांगला असेल हे आपल्याला जोशी ब्रदर्स कडून आपल्याला समजत असेल. पाहूया पुढचा चेंडू या ठिकाणी सुरेशला काहीसा सूरजने मारला ऑफच्या दिशेने, पण कच्चा क्षेत्ररक्षण आणि 3 धावांचा प्रयत्न आहे, पण या ठिकाणी मात्र सूरज बाद होतोय, धावचीत होतोय. हा दुसरा धक्का मिळतोय तो मुळशी वॉरियर्स संघाला. पण सूरजने त्याची कामगिरी केलेली आहे, त्याचं काम केलेलं आहे, त्यांनी संघाला भरघोस असं धावांचा डोंगर उभा करून पण दिलेला आहे आणि सूरज बाद झालेला आहे. आणि धावसंख्या झाली ती 32. सूरजची जागा घेण्यासाठी दुसरा फलंदाज मैदानामध्ये स्वतः जयेश. पाहूया स्ट्राईकसाठी जयेश, जयेश सध्या सज्ज होत आहे. पाहूया पुढच्या चेंडू साठी आणि सुंदर ग्राफच्या माध्यमातून मारला चेंडू आणि या ठिकाणी 2 धावा पूर्ण, 3 धावाचा प्रयत्न सफल होतो पाहूया. आता मात्र पंचांचा कौल येतोय, जयेश पण पुन्हा बाद होत आहे आणि अशा रीतीने या 2 धावा फलंदाज बाद होतोय. धावसंख्या झाली ती 3 बाद 34. काहीशी खराब कामगिरी, काहीस खराब नियंत्रण, काहीस खराब असं ताळमेळ ते पाहावयास मिळत आहे ते आपल्याला मुळशी वॉरियर्स संघाकडून. पण धावसंख्या मात्र काही कमी नाहीये, धावसंख्येचा वेग वाढत जातोय. पुन्हा एकदा ऑप्शन दिशेने मारला चेंडू आणि या ठिकाणी मात्र आता कच्च्या क्षेत्ररक्षणामुळे पुन्हा एकदा या 3 धावा अतिशय अद्भुत अशा या 3 धावा, छोट्या धावा आपल्या संघाला जेव्हा गरज होती त्या संघाला साठी छोट्या धावा काढलेल्या या 3 धावा आणि अशा रीतीने धावसंख्या पुन्हा बदल झाला. धावसंख्या झाली ती 37, 37. आता मात्र डावखुरा फलंदाज मैदानामध्ये पाहूया षटकार चौकारांची आतिषबाजी करतो का? शेवटचे 2 चेंडू पाहूया, 2 षटकार भेटतात का पायास आणि सुंदर प्रयत्न आणि हा प्रयत्न सफल होतो का पाहूया, पण हा प्रयत्न सफल झाला. याच्या बॅटमध्ये सुंदर असा देखणा असा चौकार मिळाला आणि धावसंख्येत मात्र बदल झालेला आहे. धावसंख्या पोहोचले ती 41. खरोखर अंतिम सामना कसा असावा, अंतिम सामना कसा असावा तर Mulshi Warriors versus friend circle सारखा असावा. खरोखरच खरोखर जोरदार टाळ्या होत्या या दोन्ही फलंदाजासाठी. खरोखर सुंदर असं या ठिकाणी प्रेक्षकांचं मनोरंजन करतात आणि आपल्या संघाला बहुमूल्य असं योगदान देतात. चला पुढचा चेंडू, काही चेंडू शिल्लक, शेवटचा चेंडू शिल्लक आहे. पाहूया हा डावखुरा फलंदाज षटकार आपल्या बॅट मधून लटकवतो का टटकवतो का पाहूया. या ठिकाणी काहीसा चेंडू समजला नाही, एक निर्धाव चेंडू, पण काही हरकत नाहीये. धावसंख्येमध्ये कोणता बदल नाहीये. धावसंख्या झाली ती 41. आता मात्र शिवसाई चषकावरती नाव कोरण्यासाठी friend circul दोस्ती संघ, friend circul dosti group फलंदाज मैदानामध्ये दाखल. पाहूया पहिला चेंडू आणि सुंदर चेंडू फेकला गेलाय तो मुळशी वॉरियर्स संघाकडून. एक निर्धाव चेंडू, एक सुंदर चेंडू, काही चेंडू समजला नाहीये तो friend circul दोस्ती ग्रुपच्या फलंदाजाला.
42 धावांचं आव्हान डोळ्यासमोर घेऊन हे दोन्ही फलंदाज आपला संघासाठी मैदानावर दाखल आणि पुन्हा एक ग्राउंड शॉटचा प्रयत्न, पण या ठिकाणी एक सुंदर ताळमेळच्या बदलामध्ये एक धाव पूर्ण केले. संघाचं खातं उघडलेलं आहे पहिल्या धावेने. आता मात्र अखिलेश आपल्या संघासाठी, अखिलेश
मुळशी आता, मुळशी मुळशी आता.
मुळशीच मारणार.
हा,
पाहूया, अखिलेश सज्ज, अखिलेशने पुन्हा ग्राउंड शॉटचा प्रयत्न केलेला आहे आणि पुन्हा एक धाव येते समाधान लागते ते friend
घाबरले ते बॅट्समन, घाबरलेत आता.
score किती आहे?
circul dosti group संघाला.
मारणार कोण नाही त्यांच्यात, मारणार कोण नाही.
त्याचप्रमाणे मुळशी वॉरियर्स संघ अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं क्षेत्ररक्षण लावून गोलंदाजी करते आणि आपल्याला भरीव अशी आपल्या संघासाठी भरीव अशी कामगिरी करते हे पाहावयास मिळतंय. पण काहीस या ठिकाणी वाईट चेंडू, काही हरकत नाहीये, एक निर्धाव चेंडू फेकतोय तो मुळशी वॉरियर्स संघाकडून. dosti group जर शिवसाई चषकाचा मानकरी झाल्यास
रामकृष्ण काजवे.
रामकृष्ण काजळे यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक लागलेलं आहे. तर dosti group या संघाने आपण याकडे लक्ष द्यावं. संघाची धावसंख्या झाली ती 3. अतिशय रोमांचक आजकडचा सामना, अंतिम टप्प्याचा सामना, फायनलचा सामना कसा असावा तो असा असावा. आणि पुन्हा एक निर्धाव चेंडू फेकतोय तो मुळशी. चला पुढचा चेंडू पुन्हा असा सुंदरसा उंच मारा चेंडू, पण या ठिकाणी मात्र यशस्वी झेल होते आणि फेर ग्रुपला पहिला धक्का मिळतोय तो झेलच्या माध्यमातून.
हा शाबास. अरे मारून खेळायचं, हरली तर हरली, मारून खेळायचं त्याला. अरे त्याला मारून खेळायचं आहे.
काहीशी खराब कामगिरी, आव्हान मोठं तगडं आहे, काहीशी कठीण परिस्थिती उद्भवली ती friend circul dosti group संघासमोर, पण काही हरकत नाही, अजूनही षटकारांचे बादशाह बाकी आहेत.
ते बॅटिंग घ्यायला पाहिजे होती येड्याने. हा मग याला चेंज करायला दिला पाहिजे होता. मग
आणि या ठिकाणी दोन धावांचा प्रयत्न, दोन धावा पूर्ण केल्या आहेत त्या friend circul दोस्ती संघाकडून. धावसंख्येत बदल झालाय, धावसंख्या झाली ती 5. पहिल्या षटकानंतर खरोखर कौतुक करावं तेवढं कमी, गोलंदाजाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण पहिल्या षटकानंतर 5 धावा फक्त दिलेल्या आहेत.
4 8 झाला.
चांगलं षटक फेकलेलं आहे ते आपल्या संघासाठी. आता मात्र 2 षटक बाकी आहेत आणि काही धावांची गरज. 42 धावांचं आव्हान समोर असताना शिवसाई चषकाचा मानकरी ठरण्यासाठी आणि उंच असा चेंडू, आता मात्र हा चेंडू उत्कृष्टरित्या या ठिकाणी झेल होतोय आणि पुन्हा एक धक्का मिळतोय तो friend circul dosti group संघाला. अतिशय सुंदर असा झेल टिपलेला आहे तो मुळशी वॉरियर्स
एवढी मॅच आलेली घालवली मग,
हा
संघाकडून.
उगाच घालवली.
या ठिकाणी खरोखर सामना एक
अरे टॉस जिंकून बॅटिंग घ्यायला पाहिजे होती यांनी, माहिती आहे का?
बिल्डिंग बरोबर होती, घाबरले, घाबरायला नाही पाहिजे.
फ्रेंड सर्कल संघ हा कठीण परिस्थिती आहे, पण अजूनही त्यांच्याकडे
अरे मारून खेळायचं पहिल्यापासून. मग मग
बॉलच गावला नाही तर
षटकारांचे बादशाह बाकी आहेत हे म्हणायला काही हरकत नाहीये. पुन्हा एका षटकाचा प्रयत्न, आता मात्र सुंदर क्षेत्ररक्षण होत आहे आणि धावा रोखण्यात सफल होत
फिल्डिंग मग काय ती.
आउट आउट.
आहे आणि या 2 धावा पंतंत्र निर्णय येतोय आणि सुंदर क्षेत्ररक्षण होत आहे ते मुळशी वॉरियर्स संघाकडून. धावसंख्येत बदल झाला आहे, धावसंख्या झाली 7.
हा.
त्यानंतर ग्राउंड शॉटचा प्रयत्न सुशीलकडून आणि आता मात्र दोन प्रयत्न आपण पाहूया आणि या यशस्वी 2 धावा. या ठिकाणी धावसंख्येत पुन्हा बदल झाला. धावसंख्या झाली ती 9. चला पुढचा चेंडू या ठिकाणी सुशील जाऊन सुशीलने उंच मारला चेंडू पाहूया. या ठिकाणी सुशील बाद होतोय. सुशीलचा प्रयत्न असफल होतोय, पण काही हरकत नाही.
दादू.
सुशीलने षटकाराचा प्रयत्न केला होता, कारण आपला संघ अशा परिस्थितीमध्ये आहे तिकडे षटकारांची आतमची गरज आहे आणि त्याचा प्रयत्न हा असफल झालेला आहे. आता हा दादू पुन्हा friend circul dosti group संघाकडून दादू आपण लेफ्ट साईड पाठीवा. चला पुढचा चेंडू आणि उंच मारला चेंडू या ठिकाणी जोर येतोय, दादू बाद होतोय आणि पुन्हा एक धक्का मिळतोय तो friend circul dosti group संघाला. आता मात्र काही अवघड आव्हान, जे डाव्या बाजूला उभे आहेत त्यांनी कृपया सहकार्य मंडळाने थोडस मागे व्हा, कारण अजून काही षटक बाकी आहेत. सामना जिंकण्यासाठी, सामना विजयी होण्यासाठी चेंडू अजून बाकी आहे, सामना बाकी आहे, त्यामुळे थोडस सहकार्य करा. दोन्ही हे आदर्श संघात असं आपण संबोधलेलं आहे, त्यामुळे त्याप्रमाणेच कामगिरी होते, त्याप्रमाणेच वर्तन होते. आणि उंच असा पुन्हा मारला चेंडू, आता मात्र चेंडू शिवाय बघत का आपण या ठिकाणी क्षेत्ररक्षण होत आहे आणि आता माध्यमातून आणि धावसंख्येबद्दल केलं पंकजनी. धावसंख्या झाली 15, 42 धावांचं आव्हान असताना आता मात्र काही चेंडू शिल्लक. पाहूया पुढचा चेंडू पंकज सज्ज, षटकार मारण्यासाठी पंकजचा प्रयत्न सफल झालेला आहे, काही हरकत नाही आणि ही डिक्लेअर एक धाव अशा रीतीने धावसंख्येबद्दल झाला आहे. धावसंख्या झाली 16. अतिशय चांगला प्रयत्न या ठिकाणी. कोणी आपसात बोलायचं नाहीये, जे काही आपला प्रश्न असेल तर पंचांना कळवा, कारण तुम्ही चांगले खेळाडू आहात, आदर्श खेळाडू आहात असं मी तुम्हाला सांगितलं आहे. पुढचा चेंडू या ठिकाणी चांगला प्रयत्न आणि अतिशय नावाने अतिशय सुंदर झेल घेतलेला आहे. अतिशय मला पहिला झेल असेल तो झाडाला आपण तरी घेतलेला आहे. खरोखर अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण झालंय ते mulashi variars संघाकडून. पुढचा फलंदाज मैदानात दाखल, काही चेंडू शिल्लक आणि पुन्हा एकदा उंच मारणारा चेंडू आणि मला या ठिकाणी झेल बाद होत आहे. पुन्हा एक फलंदाज बाद होतो friend circul dosti संघाचा. आता हॅट्रिक आहे, आता हा हॅट्रिकचा बॉल आहे. पाहूया फलंदाज या ठिकाणी बॉल होता आणि आता पुन्हा एक दुसरी हॅट्रिक घेतलेली आहे. जोरदार टाळ्या होत्या गोलंदाजासाठी आणि हॅट्रिक घेऊन या ठिकाणी मात्र एक फलंदाज बाद केलेला आहे. चांगल्या पद्धतीने गोलंदाजी करता येतो मुळशी वॉरियर्सचा हा गोलंदाज आणि आता हा शेवटचा चेंडू सामन्यातला आणि या ठिकाणी शिवसाई चषकाचा मानकरी ठरला आहे mulashi variars. जोरदार टाळ्या वाजवा.